नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं बटाट्याची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी लागणारी ही काही साहित्य आहेत ते आपण बघूया. तर इथं आपण शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरलेले आहेत. तर आपण मोहरी घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, मीठ आहे, कोथिंबीर चिरून बारीक घेतलेली आहे, कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेले आहे, कढीपत्ताही आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो आहे. तर चला आपण आता रेसिपी करूया. तर आता आपण इथं कढई ठेवलेला आहोत, तर त्याच्यात आता आपण तेल टाकू. तर आता आपलं तेल गरम होऊन देऊ थोडा वेळ. तर आता आपण मोहरी टाकू. तर आता आपण त्याच्यात कांदा ॲड केलेला आहे. तर छान असा लालसर परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा परतून झालेला आहे. तर आता आपण त्यात कढीपत्ता ॲड करू. छान असं परतून घेऊ. टोमॅटो ॲड करू. आता आपण दळलेली मिरची त्याच्यात ॲड करू. छान असं परतून घेऊ आपण. आता आपण हळद पावडर टाकू. छान असं परतून घेऊ. आता कोथिंबीर ॲड करू. आता आपण मीठ ॲड करू चवीनुसार. असं छान असं आपण ते परतून घेऊ. तर आता आपण त्याच्यात शिजवलेले बटाटे ॲड करू. छान असं आपण ते परतून घेऊ आता. तर आता आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर आपण ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर अशी बटाट्याची चटणी तयार झालेली आहे आपली. नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.